बघा ह्यो ह्यांचा हुरसुळा.
शिवबा.
पोरग कुठे गेले?
चुलीतलं लाकूड घेऊन गेले आणि पुढून काळं झालेलं लाकूड लाकूड आहे ती. अरे तिकडे आंबे नाहीत आंब्याला. आंबे पाडा गेला होय. इकडं आण, इकडं आण. ते आईचा
अरे इकडं आहे ना.
आयचा ना शिरण त्या. काय मोठा पण आहे तसला. वागा पुढे जाऊ नको, उकाड्यातलं आयचं नाही.
त्याला त्याला लय आवडत आहे रानात हिंडायला.
पाय चप्पल नाही ना, काच बिच काय बी.
अरे हुना वापस वळणार आहे.
मला ते जास्त आलं डिस्टर्ब करा होत. त्या उकांड्याच्या कडीने ऐकतं नाही. आता इचू काटा बसण्याची शक्यता असते रानात. काय सोपं आहे का?
त्याने आणखीन बघितलंच नाही बापाला.
हाणू नका लखन, हाणू नका.
बघितलं आता. पळ शिवांश वापस.
शिवला लाकूड तिथं ठेवून पळ इकडं. ते बिहाला रिकामा नाही, बिहणारातला नाही त्यो.
शिवब्या पळ मधून.
बघ कसा धाटाचा माणूस आहे. काय करायचं असं नाही.
काय माहित कुठं चाललाय ते घेऊन.
काय काय की आंबे पाडायचे गे.
आंबेच नाहीत आंब्याला.
आंबेच पाडायचे त्याला. ते मगापासून नव्हता का ग असे असे हात करीत? ते आंबे पाडायचं म्हणत होता.
हम्म हम्म हम्म.
हा ग बाया.
जातोय तो नांगरात, त्याला कोळप बिळप असलं तर ते धरायला.
त्याच्या नादाने माझा गॅस गळाला. भांडे भरू दोघं नाही तर.
ते तिकडे गेले तर तो डबल ते लाकूड घेऊन इकडं निघालाय. एवढं लाकूड आहे जीवापेक्षा मोठं.
आणि चुलीतलं काढून नेलं.
इथून तिकडं नेलं डबल तिकडून इकडं घेऊन आलाय. नेलतच कशाला?
आणि ते काळ किती होईन ती अंग काळ. अरे बाबा, ते काय सोनं नाही ती टाकून खाली तिथं तर लय काच येत.
शिवांश
मी आणते वागा, राहू दे, पडून दे.
कुठं
तिथं होतं तिथं आणून कोणाला ते.
रानावनाने कशाला लाकडं लुकडं घेऊन हिंडतो रे तू? काय गरज आहे तिकडं जायची तुला? आ कशाला गेला होतास तिकडं? उगा काहीतरी उपस तू धंदे करतो.
बाय आणलं गे जिथं
एवढं मोठं लोडणं तितक्या लांब घेऊन गेला आणि तिथून इकडं उचलत आहे का तरी ते लाकूड?
जिथं होतं तिथं तू चुलीत तू चुलीपशी.
कशाला गेलता तिकडं? धापा देतोय पुन्हा वरून
बूट नाही पायात. कशाला नेलतं वागा त्याला तिकडं?
सैर करवायला.
फिरवायला होय? त्याला हिंडून आणलं, पळायला नेलतं होय लाकडाला.
<laughs>
आणलं का महागारी?
एवढं मोठं लाकूड
आता कुठं चालला?
बघला हलवीत ट्रॅक्टरवर,
बापाला जाऊन आण.
ट्रॅक्टरकडं.
बोलतो.